दुसऱ्या दिवशीही अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच. उदगीर शहरातील रस्त्यावरच अतिक्रमण केल्यामुळे सतत शहरात रहदारीला अडथळा निर्माण होत होता. व्यापाऱ्यांनी रस्त्यावर थाटलेली दुकाने ही नेहमीच उदगीरकरांची डोकेदुखी ठरली आहेत. अनेकदा नगरपालिकेने अतिक्रमणावर कारवाई केली, पुन्हा थोड्या कालांतराने उदगीर शहरात रस्त्यावर अतिक्रमण करणे ही परंपरा उदगीरकरांनी आजपर्यंत पाहत आलेले आहेत. व्यापारी पुन्हा रस्त्यावर अतिक्रमण करून अडथळा निर्माण करीत आहेत. यासाठी नगरपालिका प्रशासनाने कडक पोलीस बंदोबस्तात 1 जानेवारीपासून अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. दुसऱ्या दिवशीही 2 जानेवारी रोजी गुरुवारी सकाळी 10 वाजल्यापासून उदगीर शहरात ठिकठिकाणी अतिक्रमणावर कारवाई केली, परंतु या कारवाईमुळे उदगीरात पुन्हा रस्त्यावर अतिक्रमण होणार नाही याची शक्यता मात्र नाकारता येणार नाही.